मित्रांनो, काल झालेल्या वादळी वाऱ्यात आणि पावसामध्ये जे आपली झाडं जी पडलेली आहेत ना खाली, आता आपण जे असं आता इथे बघा, हे खाली जे पिचकलेले झाडं आहे त्याचा आपण जो आतमधला जो बुंदा आहे तो आता काढून बघणार आहे, नेमकं मोडला आहे का तसाच आहे. जर तसाच असला तर आपण हे झाडं तसेच ठेवणार आहे, जसे येतील तसे आपल्याला हे झाडं बघायचे आहे. पूर्ण कट करू सर हे तसेच ठेवायचे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये आता काय निघतं कसं निघतं. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आतमध्ये हा पूर्ण दंडा आपल्याला बघायला मिळतो आणि जिथं हा पिचकलेला आहे ना तिथं थोडासा हा डॅमेज होतो, परंतु लगेच हा काही तुटत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.